मराठा आरक्षण प्रकरण न्यायालयात गेलं तरी काही होणार नाही. सरकार आणि कायदेतज्ज्ञांनी मोठी मेहनत घेतली आहे, मात्र आम्ही सावध आहोत, असं मत मनोज जरांगे पाटील यांनी मावळमध्ये व्यक्त केलं. ते प्रसारमाध्यमांशी बोलत होते. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या वक्तव्यावरून देखील त्यांनी मराठा समाजाला घाबरून न जाण्याचं आवाहन केलं आहे. आरक्षण हा कायदा 70 वर्षांचा आहे, हे मराठा समाजाने समजून घेतलं पाहिजे. सरसकट या शब्दाला काहीही होणार नाही. किती जण एकत्र आले तरी मराठा समाजाला आरक्षण मिळणारच, असंही जरांगे पाटील यांनी म्हटलं. मराठा आरक्षण हे खेचून आणलेलं आहे. हा विजय माझा नसून अवघ्या महाराष्ट्रातील मराठा समाजाचा आहे. त्यांनी खूप कष्ट घेतले आहेत. मराठा समाज ओबीसी आरक्षणात गेला आहे. 5 महिन्यांच्या संघर्षानंतर आम्हाला आरक्षण मिळालं. या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी ही आमची मागणी आहे. ज्यांच्या नोंदी मिळाल्या आहेत त्यांना प्रमाणपत्र लवकरात लवकर मिळावं, असे जरांगे पाटील म्हणाले.